कामदा एकादशी उपाय. shreeswamismarth. कामदा एकादशी विष्णूंना प्रसन्न करण्याची तिथी आहे. या दिवशी कृष्णाची उपासना करून देखील सांसारिक दोष आणि पापांपासून मुक्ती मिळू शकते. कामदा एकादशीच्या दिवशी सुख आणि समृद्धीसाठी उपाय. जर तुमच्या वैवाहिक जीवनात अडचणी येत असतील तर भगवान विष्णूसमोर हळदीच्या 2 गाठी अर्पण करा. या दिवशी गरजू लोकांना हरभरा डाळ आणि मिठाई दान करावी. यश आणि प्रगतीसाठी भगवान विष्णूला पिवळ्या झेंडूचे फूल अर्पण करावे. ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्राचा 108 वेळा जप करावा. या दिवशी भगवान विष्णूच्या मंदिरात मोराचे पंख किंवा मुकुट अर्पण कराया. या दिवशी भगवान विष्णूच्या मंदिरात मोराचे पंख किंवा मुकुट अर्पण करा, सुख समृद्धी मिळेल. पापांचे प्रायश्चित्त होण्यासाठी भगवान श्रीकृष्णाला चंदनाची माळ अर्पण करावी. क्लीम कृष्ण क्लीम मंत्राचा 11 वेळा जप करावा. अर्पण केलेली माळ आपल्याजवळ ठेवावी. shreeswamismarth.